राखीचा गोड धागा, बालपणाच्या आठवणी. गावात सकाळची थंड वाऱ्याची झुळूक वाहत होती. अंगणात तुळशीच्या मांडवात दिवा पेटलेला होता. आकाश निळसर आणि पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. अशा या प्रसन्न सकाळी आर्या अंगणात उभी राहून आपल्या बालपणाच्या आठवणींत हरवली होती. तिला आठवलं, ती लहान होती, केस दोन वेण्या, नाकावर छोटासा मोती, डोळ्यात खोडकर चमक. तिचा भाऊ आदित्य, 2 वर्षांनी मोठा, नेहमीच एखादा नवा खेळ शोधून काढायचा. कधी लपंडाव, कधी भाताच्या शेतात पळापळ, तर कधी चिखलात किल्ले बांधणं. "आर्या, इथे ये, बघ काय सापडलं मला." आदित्य नेहमी ओरडून बोलवायचा. "काय आहे ते?" "हे बघ, तुझ्या बाहुलीसाठी खास सिंहासन." आणि तो तिला एखादी पाटी, फळा किंवा नारळाची करवंटी आणून द्यायचा. लहानपणी ते किती भांडायचे. एखाद्या चॉकलेटवरून, पेनवरून किंवा बाहुल्या, गाड्यांच्या खेळावरून. पण संध्याकाळ झाली की दोघं परत गप्पा मारत बसायची. एकदा तर शाळेत कोणी आर्याला चिडवलं होतं, "तुझा आवाज खूप कर्कश आहे." आर्या डोळ्यात पाणी आणून घरी आली. आदित्यने काही न विचारता दुसऱ्या दिवशी त्या मुलाला समजावलं, "ती माझी बहीण आहे. पुन्हा असं बोललास तर बघ." त्या दिवसापासून आर्याच्या मनात एक ठाम विश्वास बसला, माझा भाऊ माझ्यासाठी नेहमी उभा आहे. वाढत्या वयातील बदल. वर्ष सरली. आदित्य कॉलेजसाठी शहरात गेला, आर्या अजून गावात शाळा करत होती. पत्र, फोनवरचे थोडके संवाद आणि सुट्ट्यांमधल्या भेटी एवढंच नातं जगवायचं माध्यम होतं. सुरुवातीला खूप त्रास होत होता. सकाळी शाळेत जाण्यापूर्वी अंगणात चहा पीत बसून दोघांची गप्पा मारायची सवय मोडली होती. आता आर्या एकटीच बसायची. एका राखीच्या दिवशी आदित्य कामामुळे येऊ शकला नाही. आर्याने त्याला पत्र लिहिलं, "तुझ्या मनगटावर राखी बांधू शकले नाही तरी माझा आशीर्वादाचा धागा तुझ्याभोवती नेहमी असतो." ते पत्र आदित्यने आजही आपल्या ड्रॉवरमध्ये सांभाळून ठेवलेलं होतं. सध्याचा राखीचा दिवस. यावर्षी मात्र आदित्यने ठरवलं, काय झालं तरी गावाला जायचं. राखीच्या आदल्या रात्रीच तो बसने निघाला. सकाळी पहाटे गावच्या बसस्टँडवर उतरला. आर्या अंगणात झाडू मारत होती. आवाज ऐकून ती वळली. "अरे, खरंच आलास तू? तुला वाटलं नसेल मी यावं, म्हणूनच सरप्राईज दिलं," आदित्यने हसत सांगितलं. त्या दिवशी घरात उत्साहाची लाट पसरली. आर्याने राखीचा थाळा सजवायला सुरुवात केली. फुलं, तांदूळ, अक्षता, हळद, गोड लाडू आणि सुंदर रंगीत राखी.
भावनिक क्षण. दुपारी सगळं तयार झालं. आदित्य पांढऱ्या कुर्त्यात बसला. आर्या थाळा घेऊन त्याच्यासमोर आली. आधी डोळे मिट, ती म्हणाली. का? अरे, सरप्राईज आहे. त्याने डोळे मिटले. आर्याने त्याच्या कपाळावर कुंकू लावलं, तांदूळ चिकटवले, राखी बांधली. हा धागा तुला नेहमी सुख, शांती देवो, ती मनातल्या मनात म्हणाली. आदित्यने तिच्या हातात एक छोटंसं सोन्याचं लॉकेट ठेवलं. हे फक्त दागिना नाही, आर्या. ही आठवण आहे की तुझा भाऊ नेहमी तुझ्या पाठीशी आहे. आर्याच्या डोळ्यांत पाणी आलं. तू नेहमी इतका गोड का असतोस? कारण माझी बहीण तितकीच खास आहे. शेवटचा गोड संदेश. संध्याकाळी सगळे गावकरी एकत्र जेवायला जमले. हास्य, गप्पा, गोडधोड याने वातावरण रंगलेलं होतं. पण आर्याच्या मनात एकच विचार फिरत होता, राखी म्हणजे फक्त धागा नाही, ती म्हणजे आठवणी, जिव्हाळा आणि तू एकटी नाहीस, हा न बोलता दिलेला दिलासा. त्या रात्री झोपताना आर्या आणि आदित्य दोघांनी एकमेकांकडे बघून शांतपणे हसून घेतलं. शब्दांची गरजच नव्हती, धाग्याने सांगायचं सगळं सांगितलं होतं.